उद्या दिनांक 14 मे रोज बुधवारला सकाळी 11 वाजता सिंदखेड राजा येथे शेतकरी कृती योद्धा समितीचे अध्यक्ष बालाजी सोसे असतील, शेतकरी मित्र दिलीप चौधरी असतील, गजानन जायभाये असतील, यांच्या वतीनं कर्जमाफीचा मोर्चा आणि ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही त्यांच्यासाठीचा मोर्चा आयोजित केलेला आहे. या मोर्चाला मी सुद्धा उपस्थित राहतो आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे या मोर्चाला संबोधित करण्यासाठी शेतकरी नेते बच्चू कडू साहेब सुद्धा उद्या 11 वाजता सिंदखेडमध्ये येणार आहेत. त्यामुळे हजारोंच्या संख्येने शेतकऱ्यांनी त्या मोर्चाला उपस्थित राहावं ही विनंती. आम्ही साध्या घरची, फाटक्या घरची लेकरं आहोत, परंतु या जिल्ह्यामध्ये चळवळ मात्र नेटकी उभी करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आमच्या फाटक्या घरास साधी कमान नाही, परंतु आमचे इमान कोण्यादारी गहाण नाही. या नागडेपणाचा आम्ही करतो खरा खुलासा, कारण की आम्ही शेतकरी आहोत, सलमान खान नाही. मोठ्या संख्येने उद्या सहभागी व्हा. सन्माननीय बच्चू कडू या मोर्चाला संबोधित करण्यासाठी येत आहेत. तुम्ही सर्व याल ही अपेक्षा. धन्यवाद.